लय त्रास हो त्यांना. आता तर विधानसभात कधी घातणार कसं काय?
श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात अगदी उत्साहाने साजरा केला जात आहे आणि सोलापूर शहरातही सुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह जो आहे हा अत्यंत मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. कारण ही तसंच आहे, सोलापुरातील स्वयंशिक्षा फाउंडेशन आणि सोनाई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महादहीहंडीचा उत्सव जो आहे हा सोलापूर शहरातल्या जुळे सोलापूर भागातील भंडारी ग्राउंड येथे हा कार्यक्रम होणार आहे. आपल्यासोबत त्याचे आयोजक आहे सोमेश वैद्य आणि युवराज राठोड. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात, जाणून घेऊयात नेमका कसा कन्सेप्ट जो आहे हा सोलापूर शहरात त्यांनी नवीन आणलेला आहे. पाहूयात, आपण त्यांना विचारूयात. एकंदरीत वैद्य साहेब, कुठल्या प्रकारे हा आपण सोलापूर शहरातला नवीन जो आहे आत्तापर्यंत कुठेही झालेला नाही आहे, फक्त मुंबई पुण्यात हा पाहायला मिळतो, पण तुम्ही हा प्रकल्प हा जो कन्सेप्ट आहे हा तो राबवतात, काय माहिती द्याल?
बघा, हिंदू धर्माच्या रूढी परंपरा वृद्धिगत व्हाव्यात आणि आपल्या नवीन पिढीला आपले सण काय असतात, त्या सणामधून आपण कसं एकत्रित येतो, आपण एक चळवळ कशी उभा करू शकतो, हे महापुरुषांनीही अगोदर केलेलं आहे आणि त्याचाच आम्ही आदर्श घेऊन ह्या गोष्टी आता मी आणि युवराज भैया राठोड करत आहोत. त्यामुळं आता ही आज जी दहीहंडी आहे संध्याकाळी पाच वाजता सुरू होईल आणि या दहीहंडीला मुंबई, पुणे, ठाणे या भागातील प्रशिक्षित गोविंदा येणार आहेत आणि ही दहीहंडी फोडणार आहेत.
एकूण किती संघांनी सहभाग यात नोंदवलेला आहे?
साधारणपणे पन्नासच्या वर स-, स-, संघांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि इथं स्थानिकचे पण संघ यामध्ये आहेत सोलापूर शहरातली.
राठोड साहेब, एकंदरीत किती लोकांची बसण्याची व्यवस्था जी आहे आपण ह्या मैदानात केलेली आहे?
साधारण पंधरा ते वीस हजार लोकांची व्यवस्था इथं मैदानात केलेली आहे.
एकंदरीत पाहता नियोजन जे आहे कशा पद्धतीनं जे आहे लागलेलं आहे?
सोमेशजी आणि माझ्या दोघांच्या संयुक्त विधानाने एवढं आम्ही मायक्रो प्लॅनिंगचं नियोजन केलेलं आहे. असंच आम्ही दोघांनी पुढचंही प्लॅनिंग फार मोठं आमचं एक येणाऱ्या काळातसुद्धा आहे. कृषी प्रदर्शन, कृषी मेळावा, कृषी कार्यशाळा दक्षिणमध्ये मंद्रुप येथे सुद्धा होणार आहे. हे त्याची एक सुरुवात आहे. दहीहंडी हे व्यवस्थितच होणार आहे. लोकांचं एक मरून मनो करमणुकीचं साधन आणि मनोरंजनाचं काहीतरी लोकांना एक याच्यातून आनंद घेता यावा एवढ्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहे.
सोलापूर शहरातील हा जो कन्सेप्ट आहे सोलापूर शहरांना नक्कीच जो आहे ही पर्वणी ठरणार आहे. समस्त सोलापूरकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन जे आहे सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येत आहे. सम्यक न्यूजसाठी मी शिवानंद इरटे, सोलापूर.